नमस्कार मी डॉक्टर सौ सुवर्णा सुत्रावे कुंडली मंथन आणि भाग्यजय ज्योतिष यांच्या संयुक्त विद्यमाने आपले सहर्ष स्वागत करते दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा धनत्रयोदशी हा दुसरा दिवस दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी याला लक्ष्मी तेरस असे म्हटले जाते ही अश्विन महिन्याच्या तेराव्या दिवशी म्हणजे त्रयोदशीला येते म्हणून हिला धनत्रयोदशी असे म्हटले जाते या दिवशी देवांचा वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झालेला आहे म्हणून या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात काही लोक या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा देखील करतात दिवाळी सण असताना धनत्रयोदशी एक आगळे वेगळे स्वरूप येते व्यापारी वर्गात या पूजेचे खूपच महत्व आहे या दिवशी संध्याकाळी दुकानामध्ये पूजा केली जाते हिशोबाच्या नव्या वया याचा वापर या दिवसापासून सुरू करण्याचा प्रगात आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मुख्यतः धनाची आणि कुबेराची पूजा पूजा केली जाते धनत्रयोदशी या सणामागे एक मनोरंजन कथा आहे कथित भविष्यवाणीप्रमाणे हेमा राज हेमाराजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो आपल्या पुत्राच्या जीवनाची सर्व सुख उपभोगावी म्हणून राजा व राणी यांचे लग्न करतात लग्नानंतर चौथा दिवस हा तो मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो त्या दिवशी त्याची पत्नी त्या झोपू देत नाही त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात महालाचे प्रवेशद्वार ही असेच सोन्या चांदीने भरून रोखले जाते सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलकीत प्रकाश केला जातो ही त्यास वेगवेगळी गाणी आणि गोष्टी सांगून जागत ठेवते तेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपाने प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो त्याचे डोळे सोन्या चांदीने या कारणास्तव यम आपल्या जगात परततो अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण वाचवले म्हणून या दिवशी यमदीपदान असेही म्हणतात या दिवशी सायंकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेला त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करतात आणि यामुळे अपमृत्यू टळतो असा समज आहे अजून एक दंतकथा आहे इंद्राने जेव्हा बरोबर घेऊन समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून या दिवशी देवी लक्ष्मी प्रगट झाली त्याच वेळी समुद्रातून धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर आला म्हणूनच धन्वंतरीची या दिवशी पूजा केली जाते म्हणून या दिवसास धन्वंतरी जयंती असे म्हटले जाते अश्विन कृष्ण त्रयोदशी दिवाळीचा पहिला दिवस हिंदू धर्मातही सण आणि उत्सव उत्तर भारतात या दिवशी कार्तिक महिना असतो धनत्रयोदशी दिवशी दीपदान केले जाते वद्यत्रयोदशीला धनत्रयोदशी असे म्हंटले आहे या दिवशी दीपदान करावे श्लोक आहे मृत्यूनाम पाश दंडाभ्या कालेन श्याम श्यामयासह दीपदाना सूर्यज प्रयत्म धनत्रयोदशीला यमाला केलेल्या दिव्याच्या दानाने प्रसन्न होऊन त्याने मृत्यूपाश पाश आणि दंडातून माझी सुटका करावी इतर वेळीही दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावणे हे अशुभ समजले जाते परंतु आजच्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावणे हे शुभ समजले जाते धनत्रयोदशी दीपावलीला जोडून येणाऱ्या या निमित्ताने नवीन सुवर्ण अलंकार विकत घेण्याची देखील प्रथा आहे व्यापारी वर्ग आपल्या तिजोरीचे पूजन देखील या दिवशी करतात ज्यामुळे आपल्या जीवनाचे पोषण सुरळीत चालू राहील त्या धनाची या दिवशी पूजा करतात येथे धन म्हणजे शुद्ध लक्ष्मी स्त्रीसुक्तातील वसू जल वायू अग्नी आणि सूर्य यांना धनच म्हटले गेलेले आहे या धनाचा आहे खरी लक्ष्मी अन्यथा अलक्ष्मीमुळे अनर्थ घडतो हा दिवस व्यापारी लोकांसाठी विशेष महत्वाचा मानला जातो या धन या दिवशी धनप्राप्तीसाठी लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते धनत्रयोदशी दिवशी नवीन सुवर्ण अलंकार घेण्याची प्रथा आहे त्याचबरोबर आयुर्वेदाचे प्रवर्तक अवतार काशीराज धन्वंतरी होय शल्यतंत्र म्हणजे रोग बरे करणाऱ्या शस्त्रक्रियेची प्रक्रिया आयुर्वेदात सांगितलेली आहे या आयुर्वेदाचे मुख्य उपदेशक काशीच्या प्राचीन पुराण काळाकालीन राजवंशातील आयुर्वेदाचे आचार्य असलेले धन्वंतरी राजा होय हरिवंश विष्णुपुराण अग्निपुराण वायुपुराण भागवत इत्यादी प्रमाणे भगवान विष्णूंच्या अंशापासून निर्माण झालेला हा धन्वंतरी हा देव काशीच्या राजवंशातील वाराणसी येथील मनुष्य रूपामध्ये अवतरले आहेत त्यांनीच आयुर्वेद प्रवृत्त केले अशी समस्त आपल्या हिंदूंची धारणा व श्रद्धा आहे हरिवं ही वंश परंपरा ही सांगितलेली आहे काश तपा धन्व धन्वंतरी केतुमान भीमरथ दिवोदास काही पुराणात दिवोदासातही धन्वंतरी म्हटले गेलेले आहे पौरोणी पौरोही पौरोहिक पौ, पौरो, पौराणिक आणि लोकमन्नेचा संदर्भ पाहता देव आणि राक्षस यांनी समुद्र मंथनात केले त्यावेळची कथा अशी आहे की पूर्वी महर्षी दुर्वासांचे शापाने देवांची सर्व संपदा समुद्रात बुडून गेली म्हणून मंदार पर्वतांचा रवी करून त्याला वासुकी नागाच्या दोरीच्या साह्याने देवदैत्यानी सागर मंथन केले त्यातून ही चौदा रत्ने त्यामधील एक रत्न म्हणजे भगवान विष्णूंचे अंश असणारे आणि वेदाचे देव अर्थातच धन्वंतरी देव त्यांच्या हातामध्ये दे जळू शंख चक्र अमृत कुंभ असतो धन्वंतरी हे वेदशास्त्राचे परमेश्वर म्हणून ओळखले जातात चार हात असलेल्या भगवान धन्वंतरींनी एका हातात अमृत कलश दुसऱ्या हातामध्ये जळून तिसऱ्या हातामध्ये शंख आणि चौथ्या हातामध्ये चक्र घेऊन ते समुद्र मंथनातून उत्पन्न झाले चारही हातातील गोष्टींचा उपयोग करून अनेक व्याधींना रोगांना बरे करण्याचे काम भगवान धन्वंतरी करतात अशी हिंदूंची धारणा आणि श्रद्धा आहे वैद्य मंडळी या दिवशी धन्वंतरीची पूजा करतात कडुनिंबाच्या पा, पानांचे बारीक केलेले तुकडे आणि साखर प्रसाद म्हणून लोकांना देतात यात मोठा अर्थ आहे कडुनिंबाची उत्पत्ती ही अमृतापासून झाली आहे धन्वंतरी हे अमृत तत्व देणार आहे आणि त्यातूनच हे प्रतीत होते कडुनिंबाची पाच सहा पाने प्रतिदिनी खाल्ली असता होणारे व्याधी नक्कीच टाळता येतात असेच कडुनिंबाचे महत्व आहे म्हणूनच या दिवशी धन्वंतरीचा प्रसाद म्हणून कडुनिंबाची पाणी दिली जातात सुश्रुत संहिता या सुप्रसिद्ध मूलभूत आयुर्वेदिक ग्रंथाचा हे आचार्य त्यांना त्यांच्या अनेक आचार्यांना मनुष्य रूपाने अवतरलेल्या काशीराज धन्वंतरी देवाने हा आयुर्वेद उपदेशिला त्यात म्हंटले आहे सुश्रुत संहिता हा धन्वंतरीचे आयुर्वेदच आहे वर उद्धूत केलेल्या पुराणामध्ये अनेक विस्ताराने समुद्र मंथनाची कथा आलेली आहे कथेचे तात्पर्य असे की अमरत्व प्राप्ती करिता देव आणि दानव यांनी मिळून क्षीरसागराचे मंथन केले आणि हे मंथन करीत असतानाच लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा चंद्रमा धन्वंतरी अशी चौदारण्ये निघाली यापैकीच एक धन्वंतरी देव हातामध्ये अमृत कलश घेऊन ते प्रकट झाले भगवान विष्णूंनी वर दिला की तू मनुष्य जन्म घराण्यात घेतल्यावर जन्मता तुला होती। तुला सर्व सिद्धी प्राप्त यज्ञामध्ये दे यजमान देव समजून आहुती देतील आणि तू अष्टांग आयुर्वेदाचा प्रवर्तक होशील स्वयंभू ब्रह्मदेवाने आयुर्वेद निर्मिला ही आचार्य वंशाची परंपरा आहे ब्रह्मा प्रजापती अश्विनी देव इंदूर भरद्वाज धन्वंतरी शिरो शिरोभागात तसेच इंद्रियात होणाऱ्या विकारांचे वैद्य शल्य शस्त्रघाताची चिकित्सा द्रंष्टा विष चिकित्सा जरा आरोग्य वाढवणारे रसायन वृष वाजीकरण धन्वंतिरीच्या नावावर आणखी दहा बारा ग्रंथ संस्कृत मध्ये उपलब्ध आहेत परंतु त्यांच्या प्राचीन प्राचीनतेबद्दल निश्चितच काही सांगता येत नाही अशा या भन्वंतरींना माझे नमन ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतराय अमृत कलशस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय श्री धन्वंतरी स्वरूपाय श्री श्री औषध चक्राय नारायणाय नमा श्री कृष्णार्पणमस्तु